नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे झटपट अशी मिरची pakode दोन प्रकारच्या मिरच्यापासून तयार करणार आहोत. बाहेर रिमझिम अशा पावसाच्या सरी बरसत असताना आपल्या घरामध्ये काहीतरी गरमागरम खमंग असं जर खायचं असेल तर ही मिरची pakode अतिशय झटपट आणि मस्तपैकी आपण सर्व करू शकतो. आणि भजी recipe ही नेहमी सगळ्यांची आवडती अशी आहे, तर त्यासाठी येथे सर्वप्रथम दोन प्रकारच्या मिरच्या मी काढून घेतलेल्या आहेत. ही गावरान ढोबळी मिरचीमधली सर्वात बारीक अशी मिरची काढून घेतली आणि त्यानंतर आपण जी दही मिरचीसाठी मिरची वापरतो त्यामधली ही छोटी मिरची येथे काढून घेतली. आता धुवून घेतल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला कात्रीच्या सहाय्याने याचे देठ येथे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर कट करा, नाही तर नाही केलं तरी चालेल, परंतु यामुळं मिरची अजून छान अशी लागते. तर देठ कट करून झाल्यानंतर फक्त आपल्याला एका मिरचीला उभी अशी चीर करून घ्यायची आहे. तर सर्व मिरच्या आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. त्यामुळं आपण तयार करून घेतलेलं बॅटर मिरचीच्या आतमध्ये जातं आणि मिरची pakode अजून छान अशी चव देतात आणि तळण्यालाही याची मदत होते. तर येथे याच पद्धतीने आपण सर्व मिरच्या छान अशा कट करून घेतल्या आहेत. आता यासाठी आपल्याला बेसन पीठ खलून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ काढून घेतलं, चवीनुसार मीठ यावर घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर येथे आपल्याला एका चमच्याच्या प्रमाणात ओवा हातावर रगडून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओव्यामुळं मिरची pakode अजून छान अशी लागतात. तर यामध्ये घालून घेतल्यानंतर आपण आता यामध्ये मिरची पावडर घालणार नाही, तर फक्त थोडं थोडं पाणी घालून आपण हे सर्व छान असं भिजवून घेणार आहोत. तर हे थोडंसं घट्टसर असं ठेवायचं म्हणजे आपल्या मिरच्यांना छान असं लागलं जातं. जर आपण बेसन पीठ पातळ असं भिजवलं तर ते मिरचीला छान असं चिकटलं जात नाही आणि त्यामुळं मिरचीवर छान बेसन पीठ नसल्यामुळं ती खाण्यासाठी स्वाद येत नाही. बेसन पीठ भिजवून झाल्यावर यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची, सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. आता कट करून घेतलेल्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आणि सर्व छान अशा यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तसंच दुसऱ्या मोठ्याही शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची यामध्ये घालून घ्यायची आणि सर्व आपल्याला घट्टसर यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर यामध्ये छान असं जाईल या पद्धतीने ह्या मिक्स करायच्या. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला तेल तापवायला ठेवलं होतं. पाहूया आपलं तेल कसं तापलं आहे. त्यासाठी यामध्ये 1 ते 2 थेंब बेसन पीठ घालून घ्यायचं.
बेसन पीठ यामध्ये सोडल्यामुळं तेल कसं तापलं आहे याचा एक आपल्याला अंदाज येतो. आता छान असं तळून झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आणि आपल्याला आता यामध्ये बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतलेल्या मिरच्या छान अशा सोडून द्यायच्या. तर सर्वप्रथम येथे मी ढोबळी मिरची सोडून घेत आहे. आता ही मिरची थोडीशी जाड असल्यामुळं आपल्याला ही तळण्यासाठी थोडासा टाइम लागणार आहे. तर गॅस मंद ठेवायचा. मंद गॅसवर ही छान अशी लालसर होईपर्यंत एका बाजूला तळून घ्यायची. त्यानंतर हिला पलटी मारून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला ही आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. या पद्धतीने ही 5 मिनिटं छान अशी तळून घेतल्यामुळं शिजली जाते आणि खाताना अजिबात कच्ची लागत नाही. त्यानंतर आपण ज्या पकोडा मिरच्या घेतलेल्या आहेत त्या अतिशय पातळ बारीक अशा घेतलेल्या आहेत, त्यामुळं त्यासुद्धा आपल्याला एकानंतर एक कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या घालून घ्यायच्या आणि छान अशी एका बाजूला तळून घ्यायची. त्यानंतर या मिरचीला आपल्याला पलटी मारून दोन्ही बाजूला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भजी recipe आपण जर करत असाल आणि खायला जर आवडत असेल तर ह्या पद्धतीने मिरची pakora recipe नेहमी करून पहा, अतिशय सुंदर अशी लागते. बाजारातून विकत आणताना ह्या दोन्ही मिरच्या एकत्र विकत आणायच्या, म्हणजे छान अशा आपल्याला जशा पाहिजे तशा मिरच्या ह्या आपण एकत्र घेऊन पावच्या प्रमाणात आणल्यावर या पद्धतीने एकत्र भजी recipe नेहमी करू शकतो. आता याच पद्धतीने आपल्याला उरलेल्या सर्व मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या. सर्व घाणे छान असे तळून झाल्यानंतर गरमागरम ह्या सर्व करायच्या भाकरी चपातीबरोबर सुद्धा तुम्ही ही mirchirecipe किंवा ही भजी खाऊ शकता. तर हमखास करून पहा. आजची ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला कमेंट करून नक्की सांगा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.